आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
काशी येथील विद्वान पंडित वेदशास्त्र संपन्न चांगदेव विद्यालयाचे मुख्य आचार्य, ज्यांच्याद्वारे अयोध्या येथील श्रीराम मंदिर स्थापनेचे कार्य संपन्न झाले व त्यांच्यात मार्गदर्शनातून भव्य दिव्य राम मंदिर रचना निर्माण झाली, असे महंत विद्वानतेत स्मरणीय श्री गणेश शास्त्री गुरुजी हे आज बालाजी मंदिर नरसी येथे मंदिरात भेट दिली आहे. ते नायगाव येथे आले असता मंदिर समितीच्या वतीने त्यांचा भव्य असा सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांनी श्री भगवान बालाजी मंदिर परिसराची पाहणी केली व भगवान बालाजी यांचे दर्शन घेतले. भारतातील विद्यमान पंडितातील एक आहेत गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजी. अनेक शास्त्र पारंगत आहेत. त्यांच्या येण्याने भाविकात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. त्यांच्या पदस्पर्शाने नायगाव नरसी मी पावन झाली. अशा या महान संत महंत यांच्या सानिध्यात श्री भगवान बालाजी मंदिर नरसी समितीच्या वतीने गौरव करण्यात आला. विद्वान पंडित गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजी यांचे नांदेडमध्ये प्रथमच आगमन झाल्याची माहिती मिळतीये. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, तळणीकर. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क साधा 9858553640 वर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.